डिसेंबर 2023 मध्ये घेण्यात आलेल्या NMMS या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. या परीक्षेत जळगाव जामोद तालुक्यातील बोराळा खुर्द जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून शाळेचं नावलौकिक वाढवलं आहे. राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पालकांच्या पाल्यांना स्पर्धा परीक्षेद्वारे शिष्यवृत्ती देण्याकरिता इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांसाठी NMMS ही परीक्षा शासनाद्वारे दरवर्षी आयोजित करण्यात येते. सदर परीक्षेत बोराळा खुर्द जिल्हा परिषद शाळेतील एकूण 8 विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट यश संपादन केले असून त्यामध्ये रेश्मा रायपुरे या विद्यार्थिनीने जिल्ह्यातून अनुसूचित जाती संवर्गात चौथा क्रमांक प्राप्त केला आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेतील या यशामुळे शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर सुरा इंगळे, केंद्रप्रमुख योगेश वाघ, संदीप शिंगारे, अमरजीत तिडके, राजू धर्मे यांच्यासह ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले आहे.